श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत मेष राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. म्हणजेच काय की येणारा जो आठवडा आहे तो मेष राशीच्या व्यक्तींना कसा असणार आहे. दोन फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी हा जो सात दिवसाचा काळ आहे तो मेष राशीच्या व्यक्तींना कसा असणार आहे, त्यांचे आरोग्य कसे असणार आहे, आर्थिक स्थिती कशी असणार आहे, त्याचबरोबर महिला वर्गासाठी येणारा आठवडा हा कसा असणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जे आपले मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की मेष रास मेष राशी राशीचक्रातली पहिल्या नंबरची रास आहे आणि मेष राशीचे स्वामी हे मंगळ ग्रह आहेत. मित्रांनो, अतिशय कामाला तेजस्वी, गतिमान आणि आपलं काम चोखपणे पार पाडणारी रास म्हणजे मेष रास. मेष राशीचे व्यक्ती हे अतिशय हुशार असतात, प्रामाणिक असतात. फक्त त्यांचा एकच प्रॉब्लेम असतो की त्यांना राग लवकर येत असतो. जर त्यांनी राग आपला रागावर नियंत्रण ठेवलं तर ते जग जिंकू शकतात. मेष राशीचे व्यक्ती हे अतिशय हुशार असतात. अशाच मेष राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा कसा असणार आहे ते आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. बघा मित्रांनो की पहिल्यांदा बघूया आरोग्याच्या बाबतीत. येणारा आठवडा मेष राशीच्या व्यक्तींच्या आरोग्याच्या बाबतीत अतिशय चांगला असणार आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास येणाऱ्या आठवड्यात जाणवणार नाही. फक्त तुम्ही तुमचं मन शांत ठेवायचं आहे. कुठल्याही प्रकारचा ताण तुम्हाला घ्यायचा नाही आहे. कुठल्याही प्रकारच्या भांडणात तुम्हाला पडायचं नाही आहे. त्याचप्रमाणे बघा की तुमचं मन चांगलं ठेवा, जास्त ताणतणाव घेऊ नका. जर तुम्हाला जास्त ताणतणाव आला असेल तर तुम्ही कुठेतरी शांत ठिकाणी फिरण्यासाठी सुद्धा जाऊ शकता, व्यायाम करू शकता, योगा करू शकता. फक्त मेष राशीच्या व्यक्तींनी एकच काळजी घ्यायची आहे, कुठल्याही प्रकारचा ताण तणाव तुम्हाला जाणवणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. कुठल्याही गोष्टीवर पटकन राग तुम्ही आणून आणू नका, रागावर आपल्या नियंत्रण ठेवा. त्यानंतर बघूया मित्रांनो की जे ज्येष्ठ नागरिक मेष राशीचे व्यक्ती असतील, ज्यांना डायबिटीजचा त्रास असेल, बी पी शुगरचा त्रास असेल, त्यांनी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेतला घेतला पाहिजे. येणाऱ्या आठवड्यात तुम्ही पण योगा आणि व्यायाम योगा आणि व्यायामाकडे लक्ष द्या. त्यानंतर बघूया मित्रांनो की आर्थिक स्थिती. येणाऱ्या आठवड्यात मेष राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती अतिशय भरभराटीची असणार आहे. तुम्हाला आवक वाढणार आहे. तुमच्या चारही मार्गातून तुम्हाला येणारा जो पैसा आहे तो वाढणार आहे. परंतु मित्रांनो एकच लक्षात ठेवायचं आहे की अनावश्यक खर्च तुम्हाला टाळायचा आहे. म्हणजे एखाद्या गोष्टीला जर अनावश्यक खर्च होत असेल तर तो खर्च तुम्हाला टाळायचा आहे आणि ती अनावश्यक खर्चातून राहिलेली जी बचत आहे ती तुम्हाला भविष्यासाठी त्याचा उपयोग करायचा आहे. म्हणजेच काय मित्रांनो की तुम्हाला कुठल्याही प्रकारचा खर्च करताना थोडा विचारपूर्वक येणाऱ्या आठवड्यात खर्च करायचा आहे. गुंतवणूक करत असताना तज्ञांचा सल्ला मात्र नक्की घ्या. कुठल्याही प्रकारची गुंतवणूक ही चांगलीच असते, परंतु ती जर तुम्ही जास्त पैशाच्या हवेसापोटी जर करणार असाल तर ती ती गुंतवणूक तुम्हाला धोकादायक ठरू शकते. म्हणजेच काय की येणाऱ्या आठवड्यात कुठल्याही प्रकारची गुंतवणूक करत असताना तुम्ही त्या ज्या त्या गोष्टीतील तज्ज्ञ असतील किंवा तुमच्या घरातील ज्येष्ठ नागरिक असतील त्या ज्येष्ठांचा नागरिकां ज्येष्ठ लोकांचा किंवा तज्ज्ञ लोकांचा सल्ला तुम्ही घेतला पाहिजे. त्यानंतर बघूया की मित्रांनो की मेष राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा अतिशय चांगला असणार आहे. नवीन जर सुरुवात तुम्हाला करायची असेल तर ती सुरुवात तुम्ही मेष राशी व्यक्ती येणाऱ्या आठवड्यात करू शकता. किंवा तुम्हाला एखादी नवीन कामाची सुरुवात करायची असेल, नवीन व्यवसाय चालू करायचा असेल, नवीन तुम्हाला कुठला तरी बिझनेस करायचा असेल तर तुम्ही तो बिझनेस येणाऱ्या आठवड्यात करू शकता. म्हणजेच काय की मेष राशी व्यक्तींना येणारा आठवडा नवीन सुरुवात करण्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. त्यानंतर बघूया की व्यापारी व्यापारी वर्गासाठी हा आठवडा अतिशय चांगला असणार आहे. तुम्ही तुमच्या व्यापाराची नवीन सुरुवात करू शकता. व्यापारात तुमच्या नवीन उलाढाल वाढणार आहे. कुठल्याही प्रकारची तुम्हाला व्यापाराची मदत लागणार आहे ती मदत तुम्हाला तुमच्या सहकार्यातून तुमच्या लोक तुमच्या जे आजूबाजूचे लोक असतील त्यांच्याकडून तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की व्यावसायिक लोकांसाठी व्यावसायिक लोकांसाठी येणारा आठवडा हा अतिशय चांगला असणार आहे. मेष राशीचे ज्या व्यक्ती असतील त्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर ते सुद्धा नवीन व्यवसाय सुरू करू शकता. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी व तो अतिशय भरभराटीत होण्यासाठी येणारा आठवडा हा अतिशय चांगला तुमच्यासाठी उत्तम आहे. नवीन व्यवसाय ज्यांना टाकायचा असेल ते येणाऱ्या आठवड्यात नवीन व्यवसाय टाकू शकतात. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोकरदार वर्गासाठी नोकरदार वर्गासाठी येणारा आठवडा हा अतिशय चांगला असणार आहे. तुमच्या नोकरीमधील सहकारी तुम्हाला मदत करतील, वरिष्ठ तुमच्या खुश राहतील. जर तुम्हाला एखादं पद हवं असेल तर ते पदसुद्धा तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात मिळू शकतं. त्याचप्रमाणे बघा, ज्यांना नोकरीमध्ये पगारवाढ पाहिजे असेल त्यांची पगारवाढ सुद्धा येणाऱ्या आठवड्यात होऊ शकते. म्हणजेच काय की नोकरदार वर्गाला येणारा आठवडा हा अतिशय चांगला जाणार आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.